नमस्कार मित्रांनो, बैल_पोळा सणाच्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना Doctor Kisan परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, बैल_पोळा सण तसं बघायला गेलं तर याचं अनन्य असं महत्त्व आपल्यामध्ये आहे. मित्रांनो, जरी ही आधु आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी आपण सुरुवात केलेली असली, कितीही ट्रॅक्टर यंत्रणा जरी कार्यरत असली तरी पण बैलांचं जे महत्त्व आहे मित्रांनो ते काही औरच आहे. मित्रांनो, या दिवशी बैलपोळ्याच्या दिवशी आपण बैलांना वंदन करून त्यांची चांगली सेवा करून आपलं वर्ष समाधानी आणि सुखी जाण्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देत असताना मित्रांनो, नंबर वन टिप्समध्ये आजच्या व्हिडिओचा विषय फळ फुगवणीसाठी आपण कोणत्या नंबर वन टिप्स मित्रांनो वापरू शकतोय या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ छोटा असणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्याचा अवलंब आपल्या प्लॉटमध्ये केल्याशिवाय राहायचं नाहीये. सर, काय सांगाल?
शेतकरी मित्रांनो, परत एकदा सरांनी सांगितल्याप्रमाणे बैल_पोळ्याच्या सगळ्या शेतकरी बांधवांना भगिनींना शुभेच्छा देताना व्हिडिओचा विषय टिप्स नंबर वन मध्ये बैल_पोळ्याच्या शुभेच्छा देताना त्या बाजूला तुम्ही बघताय इथं आपण म्हणजे शेतकऱ्याबरोबर आहोत, फळ त्या ठिकाणी बघताय तुम्ही. आणि व्हिडिओचा विषय आहे टिप्स नंबर वन मध्ये फळाची फुगवण करताना कोणत्या टिप्स आपण वापरल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये सातत्याचा सुरू असलेला पाऊस, अशा वेळेस आपल्याला फळाची फुगवण करायची, स्क्रॅचेस येऊ द्यायचे नाही, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करता आलं पाहिजे. सर्वात महत्त्व महत्त्वाची पहिली गोष्ट, सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून फळ फुगवण्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून काय दिलं गेलं पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पंचावन्न अठ्ठावन्न साठ दिवसाला अशा पद्धतीचे प्लॉट असतील तिथं four stroke single super phosphate ती निवळी आणि गुळ हा डोस दिलेला आहे. त्यानंतर वरतून एक फवारणी घ्यायची, महत्त्वाची फवारणी आहे ॲजिटेक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा त्या अगोदर बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना नेचर प्रॉफिट चारशे ग्रॅम आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घ्या. महत्त्वाचा विषय दुसरा महत्त्वाचा जो स्प्रे आहे ॲजिटेक सक्षम आणि बोरान. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्ही जी स्लरी दिली, ज्यांनी दिली नसेल ती स्लरी देऊन घ्या. त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या. ही स्लरी दिल्यानंतर चार ते पाच दिवसाने जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो झिरो झिरो एक्कावन्न किंवा पाच किलो सोळा झिरो सोळा आठ बत्तीस या खताची मात्रा त्या ठिकाणी देऊन घ्यायची. त्यानंतर सूर्यप्रकाश मिळाल्यावर तुम्हाला फवारणी करायची ॲमिस्टार टॉप दोनशे लिटरला दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही करून घेतला. एकरी एक लिटर प्लॅटिनम स्लरी नंतर दिलेली नसेल स्लरी देऊन घ्या. त्यानंतर सहा दिवसाने एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो झिरो झिरो एक्कावन्न किंवा सोळा आठ बत्तीस. त्यानंतर ॲमिस्टार कवचचा स्प्रे झाला, ॲजिटेक सक्षम बोरांचा स्प्रे झाला. पुढचा स्प्रे तुम्हाला फव साईजसाठी आणि फळांना तडे जाऊ द्यायचे नाही त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटरला आठशे ग्रॅम चिलिटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम, चिलिटेड बोरान शंभर ग्रॅम, चिलिटेड झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देण्याच्या संदर्भामध्ये रोजचा व्हिडिओचा वेगवेगळ्या टिप्स देऊन तुमच्या टोमॅटो शेतीमध्ये कसं भरघोस उत्पादन घेता येईल त्यासाठी सरांची संकल्पना शेवटपर्यंत तुम्हाला शब्द दिलाय, दसरा दिवाळीपर्यंत कितीही बिझी शेड्यूल असलं तरी रोजचा व्हिडिओ दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सर, परत एकदा एक वाक्य तुम्हाला विचारतो की संकल्पना तुमच्या मनात आली आणि त्याचा असंख्य शेतकरी फायदा घेत आहेत.
बरोबर.
आपलं डॉक्टर किसानचं एकच ब्रीद वाक्य आहे की खर्च कमी उत्पन्न जादा.
बरोबर.
मग त्या संदर्भात ही तुमच्या मनात संकल्पना आली कुठून आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो याबद्दल तुमच्याकडून मी एका वाक्यात जाणून घेण्यास इच्छुक आहे.
डॉक्टर साहेब, आजचा दिवस तसं पाहिलं तर खूप महत्त्वाचा दिवस आहे. विलास भांबर साहेबांच्या प्लॉटमधूनच आपण आपल्या यूट्यूब चॅनलला जी सुरुवात केलेली होती आणि जे छोटंसं जे झाड लावलेलं होतं, हो आठ वर्षापूर्वी जे छोटंसं झाड लावलेलं होतं त्याचं आज एवढं मोठं वटवृक्ष झालेलं आहे.
आठ वर्षापूर्वी
भांबर साहेब, का सांगाल तुम्ही?
तुमचे वांगे होते इथं सात
वा हा वा
सात वर्षापूर्वी,
वर्षापूर्वी पहिला,
वांगे होती, वांगे मोठी शिमला होती.
जुनी गोष्ट आहे.
काय वाटलं तुम्हाला? आज तुमच्या अंगावर डॉक्टर किसानचा टी शर्ट आहे, पण एकंदरीत डॉक्टर किसान आठ नऊ वर्षामध्ये आज लाखो शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं, तुमचा देखील फायदा झाला, काय सांगाल?
त्यांच्या अं, या डॉक्टर किसानच्या माध्यमातून सात वर्षापासून मी त्यांचं नियोजन करतोय. त्यांचे फवारणी, औषधं ही सर्व त्यांच्या कंपनीनुसार घेतोय. त्या त्याचा प्रॉफिट होतोय ब असं.
मित्रांनो, त्यांना व्हिडिओमध्ये बोलण्याची जास्त सवय नाही आहे. त्यांचं थोडक्यात मनोगत मी तुम्हाला सांगतो त्यांच्या वतीने की खर्च कमी करून उत्पादन वाढीसाठी डॉक्टर किसानने हा आजपर्यंत जे काही काम केलेलं आहे तेच त्यांना थोडक्यात सांगायचं होतं.
कांदा असेल.
डॉक्टर साहेब, तुम्ही जो प्रश्न विचारला मला की मोफत असं मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांपर्यंत कसं देऊ शकतोय, त्या संदर्भातच आपण ही खरंच व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे. कारण आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी रेट आहेत आणि रेट किती टिकणार आणि पुढे बाजारभाव कसा असणार आहे ही जी शेतकऱ्यांची विचारपूस आहे या संदर्भात मित्रांनो लवकरच आपल्याला व्हिडिओ देण्याचा आमचा मानस आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.